संधी गिफ्ट पण हे सुधारले नाही दाखव दे आमच्यातले मा आता आम्ही बोलायचं सांगितलं तुम्हाला आता बोलायचं कमी असं वाटतं आता करायचं जास्त असं बस की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी वाटतं का दिल्याबरोबर पकड होती का पकडत नाही त्यांना पकड तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकारणा ते सुटलेच नसते असे आरोपी कसे काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं ला नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरती कारण आम्ही सांगितलं होतं याच्या नंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असं आता दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या आवडायला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्याने बोग असं तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोरं मांडले दादांदा जवळ त्यांना काही भेटणार का आपण त्याला भेट त्यांना भेटायला राष्ट्रपती या काय करायचं त्यांना त्यांना फक्त लोक त्यांना निवडून टाइम लागतो तुम्हाला माहित राहत त्यांना फक्त मराठी निवडून येतंच लागते एकदा अंगावर गुलाब पडा वापराने लोटी ही त्यांची शिस्टम आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला त्याच्यामुळं ते जर तितके खुंशी येतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी येतो आम्ही बी स्वाभिमानी पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केल्याच बरं राहील लोक हो हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं देट भेटत राहायचं त्याच्यापेक्षा ना नायनाट केल्याला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर एकदा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं कारण इतके मोठं बरेच आम्हाला माहिती राज्यात एकाच दिवसात टाटा वाजत होता आम्ही यांचा यांना थांबायचं स्वतः संधी दिलती हे सुधारले नाहीत ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना आम्ही सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार त्याला नाविलाज आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतं कारण आमची रेक्रमाला लागले ती बाप रडतोय नात कसा जसा रडतोय पोरा नव्हता सुद्धा येणार इतक्या प्रूर तुम्ही जर घडून आणणार असली तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नान आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भया खूपच हजारक परिस्थिती झाली वा डोळ्याने बघव सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटव नाही म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकण्या गरजेचं मला वाटलं मला आमचं काम पाहिजे सांगून द्या सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं त्यांना लेख या आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता होऊ ते थांबत नाही पुन्हा पुन्हा आम्हाला वाटलं होतं संतोष भाय हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ द्या होऊन जाणार आहे आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूत राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एकाच दिवसात काटावाची तुम्हीच बघायला अधिकारीच नेमायची वेळ आली कसं काही खासदार भेटून दिले खासदार अशी प्रतिक्रिया दिली की लेवलचा वेगळा अधिकारी यांच्या सगळे बदलणंच गरजेचं एक बदलव दोन बदल एस पी साहेब अरे खाली सांगितल्या बरोबर त्या दिवशी ऍक्शन घेतली आरोपी पण पकडले गुन्हे पण सगळे दाखल केले पुढच्याही काळात ते करतील कलेक्टर साहेबांनाही मी आहे आता एस पी साहेबांनाही पुन्हा बोलणारे गेलेच पाहिजे त्या दिवस चांगलं काम केलं त्यांनी ताबडतोब आरोपी पकडले त्यांना फरा व्हायला जागा मिळाली नाही पण चुकीत भाईच्या प्रकरणात जर ते पन्नास साठ जण आरोपी गेले असतील तर हे गाड्या करायला राहिले नसते आणि आता ही सरकार मला वाटतं थांबत नाही त्यांचे दोन लोक आहेत ते सुद्धा बहुतेक त्यांना समजून सांगत नाही तर मग त्यांना जी दिवस व्हायला नको हो